माणूस म्हणून जगण्याची संधी देणं हे सगळ्यात पवित्र काम आज या ठिकाणी दिव्यांग मंत्रालय आणि त्यांचे उपाध्यक्ष करत आहेत. काही जणांना जन्मापासून ऐकायला येत नसेल, काही जणांना कुठल्या तरी आजारामुळे ऐकायला येत नसेल आणि हळूहळू आमच्यासारख्यांना फक्त मोबाईल लोकांचे घेतोय, वापरतोय म्हणून आम्हाला ऐकू येणार नाही, अशी परिस्थिती हळूहळू होते. मला आत्ताच माझा PA Prashant म्हणत होता की म्हणलं आपण जातोच आहे श्रवणयंत्र वाटपाच्या कार्यक्रमाला, माझा नंबर लागेल का, का मला सुद्धा उजव्या कानाला ऐकू कमी यायला लागलं. म्हणलं तुझ्या अगोदर माझा नंबर आहे. एकंदर परिस्थिती सांगायची झाली तर मला सांगायला अभिमान वाटतो की आजपर्यंत आपल्या या तालुक्यात, आपल्या या विधानसभा मतदारसंघात किती श्रवणयंत्राचं वाटप झालं? 3600 ज्यांना ऐकू येत नव्हतं अशांच्या कानावर आवाज जाण्यासाठी श्रवणयंत्र देण्यात आलं आणि ते श्रवणयंत्र दिल्यामुळं अनेक जण तोंडाने बोलूही लागले. हे चमत्कार फक्त या ठिकाणी डॉक्टर संतोष मुंडेंच्या प्रयत्नामुळं झालेला आहे.